राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहात हळद यांची महाराष्ट्रातील बीट आवक कशी आली आहे, किती प्रमाणात आलेली आहे याची माहिती संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याचप्रकारे हळदीचे घ दर घटल्यामुळे आपण पाहू शकता आज भोकर बाजार भावामध्ये किमान दर दहा हजार आठशे पंच्याण्णव तर कमाल दर बारा हजार दोनशे, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे सत्तेचाळीस इथपर्यंत गेलेला आहे. त्याचप्रकारे आपण पाहणार आहात बा हिंगोली बाजारभाव समितीचे किमान दर अकरा हजार गेलेले आहे. त्याचप्रकारे कमाल दर तेरा हजार, सर्वसाधारण दर बारा हजार. खूप चांगलं गेलं आहे, तरी पण कमीच असल्यामुळे आपण बाजारभाव वाशिमचे पाहणार आहात. किमान दर साडे अकरा हजार, कमाल दर अठरा हजार पाचशे, सर्वसाधारण दर चौदा हजार पाचशे. आणि त्याचप्रकारे आपण वसमत यांचे बाजारभाव पाहणार आहात. किमान दर अकरा हजार, कमाल दर चौदा हजार दोनशे, सर्वसाधारण दर बारा हजार सहाशे दोन रुपये. सेनगाव यातील का आपण हळदीचे बाजारभाव पाहू शकता. अकरा हजार पाचशे, कमाल दर बारा हजार सहा पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर बारा हजार. आणि जिंतूर इथले बाजारभाव पाहू शकता. कमाल दर दहा हजार सहाशे, कमाल दर तेरा हजार, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे. याच प्रकारे आपण पाहू शकता नांदेडमधले हळदीचे बाजारभावाची बीट कशी झाली आहे. किमान दर बारा हजार दोनशे, कमाल दर तेरा हजार पाचशे, सर्वसाधारण दर बारा हजार आठशे.